या। गणेश यांना नाशिक शहरातून प्रतिसाद आणि वेगवेगळ्या पत्र वेगवेगळ्या संघटनेचे पाठिंबा त्यामध्ये गोसावी समाज विकास मंडळ महाराष्ट्र एक महिन्याच्या आत संपूर्ण मतदार प्रचाराची मोहीम म्हणतो ती त्यांनी राबवली आणि निश्चितच त्यांचा विचार आता जवळपास बाकीच बाकीचा साहेबांना त्यांच्या बाकीचं मार्गदर्शन करा

तर नाशिकमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीतेंच्या भावाच्या गाडीची तोडफोड करण्यात आली आहे पंचवटी परिसरात गाडीची तोडफोड काही काळ परिसरात तणावाचं वातावरण होत नाही

तर नाशिकमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीतेंच्या भावाच्या गाडीची तोडफोड करण्यात आली आहे पंचवटी परिसरात गाडीची तोडफोड काही काळ परिसरात तणावाचं वातावरण होतं तर नाशिकमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीतेंच्या भावाच्या गाडीची तोडफोड करण्यात आली आहे पंचवटी परिसरात गाडीची तोडफोड काही काळ परिसरात तणावाचं वातावरण होतं ना तर नाशिकमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीतेंच्या भावाच्या गाडीची तोडफोड करण्यात आली आहे पंचवटी परिसरात गाडीची तोडफोड काही काळ परिसरात तणावाचं वातावरण तर नाशिकमध्ये तर नाशिकमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीतेंच्या भावाच्या गाडीची तोडफोड करण्यात आली आहे पंचवटी परिसरात गाडीची तोडफोड काही काळ परिसरात तणावाचं वातावरण होतं नाशिकमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीतेंच्या भावाच्या गाडीची तोडफोड करण्यात आली आहे पंचवटी परिसरात गाडीची तोडफोड काही काळ परिसरात तणावाचं वातावरण त्यांना सगळे गुन्हे निर्दोष झालेले आहेत आणि वर्षात कुठलाही गुन्हा नाही त्यांना पण आज सकाळी परत आहे आणि अजून त्यांना तडीचा नुसता या ठिकाणी दिलेले आहे आणि त्यामुळे या सगळ्या प्रकाराबद्दल मी खेळ व्यक्त करतो आणि या ठिकाणी हा एक विषय मला या ठिकाणी कोणाचा होता त्यांचा की के मी केले नाही मी केले नाही के आता सगळ्यांना माहितीस आज या ठिकाणी या सर्व गोष्टींचा त्यानंतर आज या ठिकाणी तो एक फुलाचा आणि <an> या <an y> <yeah, tose> uh, <muchin> 2014 का टिकनी या टिकनी का टिकनी विधेयक चलने से से दिया गया है ये लोगों लोग सभे महायुद्ध के सामने आने को पंती मुकिसनों की पंती आजाद नाम होता है तेरे टिकनी महायुद्ध के सामने आने के बाद होती है आजाद टिकनी आजा विधानसभा तेरे काम तोरों में एक मजदूरों में होंगी सकते तो आपका

आणि अशा वेळेस कार्यकर्त्यांना दमबाजी करणं हे अतिशय चुकीचं आहे याचा सुद्धा निषेध करतो पोलीस खात्याला विनंती करतो की अशा पद्धतीनं जर चालू असेल तर ते बरोबर नाही कार्यकर्त्याला एकशे एकोणपन्नासच्या नोटीसा पोलीस बजावतोय हे अतिशय दुर्दैव आहे का हे

हाश्यू रॉक्ता समह औरीगेता और नल्ट कहते हैं? जर नहीं रख्तेकल कि नतमर मेरें довאת patriots क्या ahead.. कमो झेकर झेकर हाँ.. तबसकार!! तबसकार श्मढ़ें पाट जहाएए लप्ता में जित थी, ससैङिपणियें कैसे सानिये आये करते हो तबसकार है 50 000 000 000 000 Woo

आणि <्क्णारा> <tip> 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 <tip>

शेवटचे दोन दिवस आहेत माझं म्हणणं असं आहे का जो सहा महिन्यापूर्वी वीस मे ला जो बाहेर रचला गेला त्याचा कळस आता वीस नोव्हेंबरला होणार आहे महाविकास आघाडीचे सर्वच उमेदवार निवडले वातावरण चांगलं आहे आणि त्यावेळी सगळ्यांना एकच विनंती करतोय की आपण मतदान याच्याकडे लक्ष देऊ नका मतदानाला सगळ्यांनी बाहेर